राम राम मंडळी, जय खानदेश. मी तुमना मित्र ध्येयवादी मानव भारत भाऊ देवरे. भाऊसन, आजना व्हिडिओ बनावाना मुद्दा असा शे, कालदीनच माहीत पडणं इलेक्शनना बद्दल आहे बुवा. कालदीनच माहीत पडणं की दोन हजार बावीस ते दोन हजार तीसपर्यंत जे आरक्षण राहीन ते आरक्षण कायम राहीन. आणि या मुद्दावरतून आज थोडंसं वाटणं एक व्हिडिओ बनावाना बुवा. आणि व्हिडिओना स्वरूप असं राहीन की व्हिडिओनं स्वरूप आणि व्हिडिओना विषय असा आहे की बुवा ज्या राजकारणमा निवडी येतस तेच ना नाही. मुद्दा असा आहे, ज्या मतदान करणारा शेतस, ज्या मतदान करीसन एखादी व्यक्तीला निवडीसन आणतस त्या लोकांसाठी भाऊसून. कारण कसं आहे ना, तेच महत्त्व नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरपंच ग्रामपंचायतना ज्या निवडणुका आहेत त्यांना मग आपण सरपंच असले निवडी देतस. ज्या निवडी येत त्याची चुकी नाही रास, ज्या निवडी देणार आहेत त्याची चुकी रास. आणि त्याची चुकी म्हणजे कशी की एखादी बी ए व्हायल पोरगा, एखादी डबल एम ए व्हायल पोरगा, ज्याला इंग्लिश वाचता येस, लिखता येस, बोलू शकस आणि काय लिखेल आहे सगळं समजू शकस, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ शे. त्याची दया येस मला खरोखर सांगस भाऊसोन की एक एम ए बी ए जे काही शिक्षण होईन तो शिक्षण होईल पोरगा एक अंगठे बहादूर, एक अशिक्षित माणूस ज्याले कुठलीच गोष्ट समजत नाही, असा व्यक्तीसले त्या इलेक्शनमा निवडीसन आणतस. आणि जो तो ज्या टाइमला निवडी येस त्या निवडानंतर दारव्हा पिसन त्या एम ए होईल बी ए होईल दारव्हा पिन त्या वाजाना येण्यावर गल्ली गल्लीसमा फिरतस की आम्ही मोठा तीर मारा बुवा असं. पण भाऊसोन, तुमना एक एक मतदानामुळे, तुमना चुकीना निर्णयामुळे गाव हाई मागे पडस. गाव पाच वर्ष अनेक योजनांपासून वंचित होईसन मागे पडस. आणि पाच वर्षामा त्या गावमा साधा गल्ली गल्लीस मधला खंबासोर लाईटी सुद्धा लागतच नाही भाऊ, खास तुमनामुळे. कोणामुळे? तुम्ही शिकेल लिखेल तुमनामुळे. आणि जो सुशिक्षित रास, जे रे खरोखर गावना विकासनी तळमळ रास, गरज रास, असा व्यक्तीले तुम्ही त्यांना तिरस्कार करतस, त्याला मत करतस नाही, ते मतदानपासून वंचित ठेवतस आणि त्याला त्या इलेक्शनमा तुम्ही हराई टाकतस आणि त्यांना आनंद उत्सव तुम्ही जल्लोष म्हणून साजरा करतस. दिवस कोणाच बसतस नाही भाऊसोन, दिवस प्रत्येक ना लिंकतस. पण एक गोष्ट ध्यानमा ठेवा, आई जी राजकारणी.